माझ्या हत्येचा कट होता प्रवीण गायकवाड. शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी माझ्यावर काळं टाकलं आणि मला मारण्याचा प्रयत्न केला. सध्याच्या सत्ताकाळात पुरोगामी विचाराचे कार्यकर्ते असुरक्षित आहेत. कधी पक्ष फोडले जातात, कार्यकर्ते फोडले जातात, मग त्यांच्या मनासारखी गोष्ट करता आली नाही तर सत्य विचारसरणीने आम्ही कार्य करतो. आमचा विचार हा राज्यघटनेला अभिप्रेत असलेल्या समता, बंधुता आणि स्वातंत्र्यतेचा आहे. देशात मानवता प्रस्थापित व्हावी यासाठी संभाजी ब्रिगेडचे काम सुरू आहे आणि ते सुरू राहणार आहे. पण काही सामाजिक संघटनेबद्दल गैरसमज पसरवले जातात. मग हिंदुत्ववादी विचारसरणीच्या कार्यकर्त्यांकडून माझ्यावर हल्ला करण्यात आलाय. मी त्याचा निषेध करणार नाही, पण हे ज्यांनी पण घडवून आणलं आहे त्यांना निश्चितपणे सांगतो की ही शेवटची सुरुवात आहे. एवढं मी निश्चितपणे सांगतो. संभाजी ब्रिगेडचा इतिहास सर्वांना माहिती आहे. संभाजी ब्रिगेडची उत्तर देण्याची पद्धत सर्वांना माहिती आहे. राज्यकर्ते विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत. आम्ही जेव्हा या कार्यक्रमाला पोहोचतो तेव्हा पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी नव्हती. मला असं वाटतंय की जाणीवपूर्वक पोलीस यंत्रणा त्या ठिकाणी नव्हती का? का ठरवून षडयंत्र घडलं होतं का? माझ्या जीविताला धोका होता का? मी माझ्या कार्यकर्त्यांच्या प्रेमामुळे आणि माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या बहुजन समाजामुळे मी जिवंत आहे. मला आनंद वाटतो की मला चांगलं काम करण्याची संधी असल्यामुळे नवीन जीवनाची संधी मिळाली आहे.
प्रवीण दादा अंगार है.